जय महाराष्ट्र मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपला हा पहिला ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसापासून चालू होतं ब्लॉग करायचा ब्लॉग करायचा, पण काही वेळ मिळत नव्हता. तर आज फायनली ठरवलं की आजपासून आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज खूप चांगला दिवस आहे, आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे, म्हणून आजपासून आपण नवीन ब्लॉगला नवीन चॅनलवर सुरुवात करतोय. तर स्टे ट्यून, बघत राहा पुढचे व्हिडिओ. तर हे आहेत आमचे आजोबा, जे आता पितरांची पूजा करून त्यांना नैवेद्य देत आहेत. मलाही ती प्रोसेस काही एवढी माहिती नाही की नेमकी ती कशासाठी असते, का असते, बट एवढंच माहिती की ते नैवेद्य देणं त्याला म्हणतात. आघारी का टाकतात बापू?
आघाडी टाकायची परंपरा आहे, वल्लो पाडजी पासून आहे बाबा, म्हणून सर्व टाकतात.
जेवणला येतात ते.
हा, आई बाबा जेवणला येतात. काय जेवण करून म्हणा आता बाबांना आजींना पोट भरून जेवण करा, मला आशीर्वाद द्या चांगला.
पोट भरून जेवण करा, आशीर्वाद द्या. हा.
हा. मुलांना, नातूंना, उवांना असं.
पाणी तो.
तिथं बाळा हा
हम्म.
ते जेवताय आता.
जेवण करताय ते आजी बाबा पाय पडतो यार. हा.
आता मला अर्जंट निघावं लागलं आपल्या हॉटेलवर. हॉटेलवर एक छोटीशी पूजा आहे आणि पूजाच्या निमित्ताने आपण आपला हॉटेलचं काम कुठपर्यंत झालं आणि किती झालं तेही पाहून घेऊ आणि ओपनिंगसाठी किती दिवस लागतील तेही चेक करून घेऊ. तर चला. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत आमच्या नवीन हॉटेलवर. तिथं हॉटेलचं काम सुरू आहे. लवकरच आपल्या हॉटेलची ओपनिंग असेल. आज छोटीशी पूजा होती आपल्या हॉटेलवर, म्हणून त्यानिमित्ताने आम्ही हॉटेलवर आलो आणि कामाची पाहणी पण केली. जवळपास सर्व काम झालेलं आहे साठ टक्के. आता फक्त सेटअप लावायचा बाकी आहे. आता हॉटेल कुठं असेल, कुठं आहे, सर्व लोकेशन आम्ही तुम्हाला सांगू ओपनिंगच्या वेळेस.
A few moments later.
तुम्हाला तुला एवढी जीवर का माहिती रे सन्या?
हा ना.
प्रूफ दाखवणार यार.
काय प्रूफ दाखव तू?
पण
ऑफ मारतो तेव्हा आम्ही काही बोलतो का?
हा ना.
मारला असेल तेव्हा बोल ना.
आम्हाला दोन तीनदा दिसलाय तो ऑफ मारताना क्लासला जात.
दे तो सरचा नंबर दे.
सरचा नंबर दे ना मग, एवढी
सरचा नंबर दे ग.
हा ना, दे ना सरचा नंबर.
जीवर का भय तुझी?
मान बा पाठ राहील का सरचा नंबर?
काय का सरचा नंबर दे तू.
मग तू क्लास ऑफ मारत नाही का मला ते सांग.
बघा प्रेझेंट बघून घेईन सर. नाही मारले राहिला.
अरे बाई, सरचा नंबर दे ना तू.
नाही मारलेला राहिला मग मा पाठ नाही ना रे.
सरचा नंबर दे ना. माय घेऊन ये का सरचा नंबर?
जा पप्पा मोबाईल घेऊन.
नंतर मी लावतो सरला फोन.
पप्पा बी बाहेर गेले.
तू दोन तीन चार दिवस तू क्लासलाच गेलेला नाही.
दे मम्मीचा नंबर आहे ना. हा ना.
अरे बाप, इतकं खोटं.
आता पोरांसोबत कोण फिरत बसता मग?
कोणते पोर?
कॉलनीच्या पोरांसोबत.
कॉलनीच्या पोरांसोबत तुम्ही क्रिकेट का खेळतो ना.
ते ते दादा एवढा दम आहे
रडू नको बसण्या, जाऊ दे.
व्हिडिओ
ना.
ऑफ मारून जाईन चौकात बसलेला राहतो तो.
हा ना,
जाय रे जाय रे, एक बीजा मारलेलं नाही मी ब्लॉग.
तो लहान आहे.
मी मारत नाही त्याला, मार खातो.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
माझ्या डोळ्यात बोलू राहिलं तुला, रडू राहिलं.
Five hours later.
चला तर मग आता वेळ झाली आपलं दुकान ओपन करून आपल्याला आपल्या कामाधंद्याला लागायचा. तर भेटूया आपण थोड्या वेळात, स्टेट येऊन. तर आता आम्ही आलोय चहा प्यायला बाहेर. दिवसभराच्या कामा निपटून आता माझ्यासोबत आहेत हे दोन टणगे मॅच पाहत आहेत.
चौका दिला भारी.